आपल्या शेतकऱ्यावर ही नेहमीच आसमानी संकटाची टांगती तलवार असते आणि आता सुलतानी संकट पण ओढवलेलं आहे. शेतकऱ्यांना बरेच वेळा आश्वासनं दिली गेली, पण ती कोणतीही पूर्तता गेले 5-6 वर्षात झालेली नाहीये. आज प्रोत्साहनपर रक्कम जी शेतकऱ्यांना मिळत होती नियमित कर्जफेड केल्यानंतर, पण ती काही शेतकऱ्यांना मिळाली, पण बऱ्याच शेतकऱ्यांना अजून मिळालेली नाहीये. त्याच्यानंतर खावटी कर्ज हे जवळपास 7,500 कोटी 7,500 शेतकऱ्यांनी घेतलं, पण 12.5 कोटी जवळपास येणं अजून त्या कर्जमाफी संदर्भात येणं बाकी आहे. GR आलेला आहे, पण अजूनही कर्जाची परतफेडची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात येत नाहीये. आणि असे मध्यम मुदत असेल आणि 2 लाखावरची कर्जमाफी असेल, हे अनेक विषय शेतकऱ्यांचे प्रलंबित आहेत. आणि या संदर्भात आम्ही सर्व rashtrawadi परिवार आणि आमचे शेतकऱ्यांचे अध्यक्ष श्यामसुंदर राय हे सगळे आणि त्यांचे सगळे शेतकरी बांधव इथे आलेले आहेत. आणि जर सरकारने याच्यावर लवकर कार्यवाही केली नाही आणि याच्यावर शेतकऱ्यांना न्याय दिला नाही, तर आम्ही येत्या पावसाळी अधिवेशनात तिथे अधिवेशनासमोर शेतकरी ठाण मांडून बसतील आणि rashtrawadi काँग्रेस पार्टी हे मोठ्या संख्येने तिथे उपस्थित असेल, असा इशारा सरकारला आम्ही आज देत आहोत.